नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमचा एक छोटासा प्रयत्न तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी, तुमच्या स्वप्नांना हातभार लावणारा तुमचा मित्र exam guide. Exam guide हे एक असं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी लागणारे महत्त्वाचे व्हिडिओज भेटतील तुम्हाला, तेही अगदी मोफत. तर मग सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठीचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर अपडेटेड मिळवण्यासाठी आजच जॉईन करा आपल्या यूट्यूब चॅनलला. www.youtube.com/examguide या लिंकला भेट द्या. तसेच टेलिग्रामवरही तुम्ही आम्हाला सहभागी होऊ शकता. त्यासाठी लिंक आहे telegram.me/examguide. तसेच तुमचे जे काही प्रश्न, अभिप्राय आम्हाला कळवण्यासाठी तुम्ही आपल्या फेसबुक पेजलाही भेट देऊ शकता व मेसेज करू शकता. त्यासाठी लिंक आहे facebook.com/examguide247.
तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. याच्या अगोदर आपले इंग्लिशसाठीचे व्होकॅब बिल्डिंग व इंग्लिशचा अभ्यास कसा करावा यासाठीचे अगोदर काही व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत. जर ते तुम्ही आणखी पाहितले नसतील तर याच्या अगोदर ते दोन व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. म्हणजे तो आपण कंटिन्यू शब्द कसे पाठ करायचे याचे बेसिक टेक्निक त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. तर आता आपण याच्यासमोर जे काय आहे त्याचे root word पाहत आहोत. ते ॲटलिस्ट आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण दोन root word घेतले होते, हायड्रा आणि रप्ट. तर आता याच्यानंतर समोर आपण पुढच्या आजच्या ज्या व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये त्याच्या समोर आणखी आपण दुसरे 4 ते 5 root word कवर करणार आहोत. तर आजचे root word आहेत हे दाखवल्याप्रमाणे आपला पहिला आजचा root word आहे ग्राफ. ग्राफ म्हणजे काय, असा मिनिंग काय होतो, लिहिणे, राईट. ग्राफचा अर्थ काय होतो, ग्राफ सर्वांना माहिती आहे. ग्राफचा अर्थ काय होतो, एक तर लिहिणे, राईट करणे. इथं फोटो दाखव, पेनचा फोटो दाखवलेला आहे. राईट करणे किंवा रेकॉर्ड करणे, एखादी गोष्ट नोंद ठेवणे, हे काय झालं त्याचा ग्राफ या रूट वर्डचा अर्थ झाला. तिथं काही एक्झाम्पल दिलेले आहे त्याच्यासोबतच. म्हणजे एक तर तुम्हाला समजण्यासाठी सोपं जावं म्हणून ग्राफ हा शब्द रूट वर्ड दिलेला आहे, रूट वर्डच्या साईडला त्याचा मिनिंग पण दिलेला आहे आणि सोबत एक पिक्चर, जे की असं की आपल्याला एखादी गोष्ट पाहितल्याच्या नंतर किंवा एखादी संबंधित आणल्याच्या नंतर आपल्याला लवकर लक्षात राहते, म्हणून इथे पिक्चर काढलेलं आहे. ते कशाचं आहे, पेनचं काढलेलं आहे. म्हणजे आपल्याला लिहून ठेवणे किंवा रेकॉर्ड ठेवण्यासाठी काय लागते, पेन लागते. म्हणजेच ग्राफ या शब्दाचा अर्थ काय झाला, लिहिणे किंवा रेकॉर्ड ठेवणे. तर मग आता आपल्याला काही एक्झाम्पलमध्ये 3 शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द कोणता आहे आपला, फोटोग्राफ. फोटोग्राफ, फोटोग्राफमध्ये काय, ग्राफ हा काय झाला आपला root word. फोटो काय झाला, कॅप्चर, म्हणजे फोटो काढणे. फोटोग्राफ तर सर्वांना माहिती आहे. आपण एखादी गोष्ट काय करावं, स्टोअर करून ठेवायला, रेकॉर्ड करायला, कशाच्याद्वारे, फोटो काढून ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये सेव्ह करून घ्यायला, म्हणजे ते काय करू आपण ते रेकॉर्ड करायला, म्हणजे त्याचा अर्थ काय झाला, फोटोग्राफ. आता ॲटोग्राफ, ॲटोग्राफ म्हणजे काय, काहीतरी लिहून घ्यायला. आपण एखादा जर एखादा मोठी व्यक्ती असते किंवा एखादा फिल्म स्टार वगैरे असतो, तर ती आपला एखादा आयडियल पर्सन असतो, त्याची आपल्याला ॲटोग्राफ घ्यायची म्हणतो.
सर आम्हाला ॲटोग्राफ देता का? ॲटोग्राफ देता का म्हणजे काय करतो आपण, त्यांची जी साईन आहे ती आपल्या जे काही आपलं त्यांचं आपलं बुक आहे वगैरे किंवा आपल्या एखाद्या लेटरवर वगैरे घेण्याचे काय ॲटोग्राफ मागतो त्यांना, म्हणजेच काय करतो ती लिहून घेतो आपण, ॲटोग्राफ आणि ग्राफ घेतो. त्यानंतर तिसरा काय, जिओग्राफी. जिओग्राफी, जिओचा अर्थ काय होतो? जिओ म्हणजे पृथ्वी. जिओ म्हणजे काय झालं? रिलायन्स जिओ नाही, GEO. जिओचा अर्थ काय होतो? ग्राफ. जिओ म्हणजे काय झालं आपला? <clears throat> पृथ्वी किंवा जग. तर जिओग्राफी म्हणजे सर्व जगाचा भूगोल, म्हणजे जगाची सर्व माहिती कशामध्ये? भूगोलमध्ये असते. म्हणजे ते काय झालं, ते एक रेकॉर्ड आहे, म्हणजे ते काय झालं, ते आपलं जिओग्राफी झालं. समजलं? म्हणजे आता याच्यानंतर एक लक्षात ठेवायचं, कधीही शब्दामध्ये ग्राफ हा शब्द आला की समजा तिथं काहीतरी रेकॉर्ड किंवा एखादं लिहिलेली गोष्ट आहे किंवा साठवून ठेवलेली गोष्ट आहे, ते काय झालं? ग्राफ. जसं की आपलं डेमोग्राफ. डेमोग्राफ काय असतो की लोक आपण जे दर 10 वर्षांना आपली लोकसंख्या मोजतो, लोकसंख्येचं रेकॉर्ड ठेवतो, ते काय झालं? डेमोग्राफ. म्हणजे लोकांचं सेन्सस करतो आपण, तो काय झालं? डेमोग्राफी म्हणजे लोकसंख्या एका हे करून म्हणजे नोंद करून ठेवणे, म्हणजे ते काय झाले? डेमोग्राफी. आता नेक्स्ट आपला रूट वर्ड आहे फोबिया. फोबिया. आता इथं जे हा मुलगा जो दाखवलेला आहे, चित्र दाखवलेलं आहे, कसं एक भीती त्याच्या मनामध्ये, तो खूप घाबरलेला मुलगा असं चित्र दाखवलेलं आहे. म्हणजेच फोबिया या रूट वर्डचा अर्थ काय होतो? अबनॉर्मल फिअर किंवा टेरर, म्हणजे एखाद्या गोष्टीची भीती, fear, terror, terror attack, terror attack. असं प्रत्येक शब्दाला काय करायचं, कशाने कशाचे रिलेट करायचं, म्हणजे आपल्याला लक्षात राहायला सोपं जातं. म्हणजे टेरर अटॅक किंवा भीय, म्हणजे फोबिया हा शब्द जिथे कुठे येईल त्याचा अर्थ काय होतो? भीती होतो. आता जसं इथं काय आर्कनोफोबिया म्हणजे काय झालं, त्याचा अर्थ काय होतो? आर्कनोफोबिया. फोबिया या शब्दाचा आपल्याला अर्थ माहिती आहे, फोबिया म्हणजे भीती. तर आपल्याला पहिल्यांदा काय करते, ARCHNO, आर्कनो ह्या शब्दाचा अर्थ काय आहे तो फक्त लक्षात आणायचा आहे. नंतर आपण आणखीन जर का समोर जर का काही हे पाहत गेलो तर आपल्याला याचा पण अर्थ लागून जाईल रूट वर्ड पाहिल्यानंतर. फोबिया या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आहे. आता शब्द काय मग आता टोटल वर्डचा अर्थ काय, आर्कनोफोबिया म्हणजे याचा अर्थ काय होतो? ह्या फोटोमध्ये काय दाखवलं इथे, एक आपला एक स्पायडर दाखवला. स्पायडरमॅन माहिती आहे सर्वांना, आपला जो की जाळं विणतो तो, त्याची भीती ज्याला वाटते त्याला काय म्हणतो? आर्कनोफोबिया म्हणतो. त्यानंतर सेकंड वर्ड काय, क्लस्ट्रोफोबिया. फोबिया म्हणजे भीती, तर क्लस्ट्रो म्हणजे काय, क्लस्टर, एका ठिकाणी किंवा एका छोट्याशा रूममध्ये बंद केलेला, स्मॉल स्पेसमध्ये बंद केलेला जर एखादा कोणी असेल तर त्याला काय झाला तो क्लस्ट्रोफोबिया. त्याची जर भीती वाटत एखाद्या कमी स्पेसची ज्याला भीती वाटते का तो काय झाला क्लस्ट्रोफोबिया. तिसरा वर्ड कोणता आहे, फोटोफोबिया. फोटोफोबिया, फोटो शब्द, फोटो या शब्दाचा अर्थ काय की एखादी फोटो मीन्स लाईट. फोटो हा सुद्धा एक रूट वर्ड आहे आणि त्याचा अर्थ काय होतो, फोटो या रूट वर्डचा अर्थ होतो फोटो मीन्स लाईट, किंवा जे काय आपले लाईटशी संबंधित, लाईट म्हणजे इलेक्ट्रिसिटी नाही तर प्रकाशाशी संबंधित जे काही येतं तो काय झाला? फोटो. म्हणजे प्रकाशाची भीती वाटणं हे काय झाला? एक फोटोफोबिया झाला. झालं. तर यानंतर समोरचा आपला तिसरा रूट वर्ड काय? Spec, SPEC, SPEC. ते थोडंसं दिसत नसल्यामुळे तुम्हाला इथे लिहून देतो, SPEC, spec. Spec या शब्दाचा अर्थ लुक किंवा पाहणे. इथे डोळे दाखवले आहेत, डोळे आपण समजून घ्यायचं काहीतरी गोष्ट आपण एखादी पाहिलो. स्पेक हा शब्द जिथं जिथं आला तिथं समजून घ्यायचं की आपण पाहणे किंवा लुक करतो. जसं की इथं पहिले स्पेसिमन. स्पेसिमन म्हणजे काय असतं? एखादं सॅम्पल घेणं व चेक करणं. चेक करणं म्हणजे काय करतो? त्याच्याकडे लुक करतो आपण, पाहतो ते व्यवस्थित आहे की नाही. एखाद्या कंपनीमध्ये वगैरे जे असतात 10 जॉब असतील तर एखादा जॉब उचलला जातो, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? स्पेसिमन म्हणतो. तो स्पेसिमन घेणं व चेक करणं, त्याच्याकडे पाहतो, त्याचे म्हणजे त्याचं निरीक्षण करतो. निरीक्षण करणे, लुक करणे, ते झालं स्पेक झालं. स्पेक झालं इन्स्पेक्ट करणं किंवा त्याच्याकडे पाहणं, हे स्पेसिमन झालं. दुसरं काय? स्पेक्टॅटर. स्पेक्ट करणं म्हणजे काय? स्पेक्ट म्हणजे काय असतं? चष्मा, स्पेक्टॅकल. मग काय झाला त्याचा अर्थ काय झाला? चष्मा. कधी कधी चष्म्याला आपण म्हणतो स्पेक्टॅकल द्या, किंवा आपण गॉगल्स पण म्हणतो स्पेक्टॅकलसाठी, किंवा आपले जे काय असते ते स्पेक्ट हा शब्द आला म्हणजे ते काय झालं? आपण त्या गोष्टी पाहणे किंवा लुक करणे. आता तिसरा रूट वर्ड काय? इन्स्पेक्ट. इन्स्पेक्शन करणं किंवा इन्स्पेक्ट करणं एखादं म्हणजे तर काय निरीक्षण करणं, त्याच्यामध्ये काही चूक आहे का ते पाहणं, पूर्णपणे पाहणं म्हणजे काय झालं ते इन्स्पेक्ट झालं. तर आपले तीन रूट वर्ड झाले, पहिला ग्राफ, दुसरा फोबिया आणि तिसरा स्पेक. ग्राफ म्हणजे काय? राईट करणे किंवा रेकॉर्ड ठेवणे. फोबिया म्हणजे भीती आणि स्पेक म्हणजे काय? पाहणे किंवा लुक करणे. आता यानंतरचा चौथा आपला रूट वर्ड, चौथा रूट वर्ड काय आहे आपला? क्रॅसी. क्रॅसी, क्रॅसी हा जिथं जिथं रूट वर्ड तो काय झालं म्हणजे रूल करणे किंवा राज्य करणे. इथं हे राज्याचं एक किंग आहे, किंगचं इथं छोटंसं चित्र काढलेलं आहे, म्हणजे समजून घ्यायचं क्रॅसी म्हणजे काय झालं? रूल करणे किंवा एखाद्याला राज्य करणे. मग आता कोणते कोणते डेमोक्रॅसी. आता आपल्या इंडियन काय आहे, इंडियामध्ये काय आहे? डेमोक्रॅसी. डेमोक्रॅसी म्हणजे काय झालं? लोकशाही, लोकांचं सरकार. क्रॅसी ज्यांचं सरकार किंवा राज्य आहे, लोकशाही, लोकांचं राज्य म्हणून किंवा ते काय झालं? डेमोक्रॅसी झाली. म्हणजे दुसरा शब्द कोणता आहे? ब्युरोक्रॅसी. ब्युरोक्रॅसीचा अर्थ काय होतो? नोकरशाही. जिथे की नोकरशाही जी पहिल्या काळामध्ये होते, म्हणजे सगळं काम कोण करतात? नोकराचं जे शासन, नोकरांचं जिथं शासन असते, नोकर वर्गाचं जिथं शासन असतं ते काय झालं आपलं? ब्युरोक्रॅसी झाली. आता तिसरा शब्द काय? थिओक्रॅसी. आता थिओ म्हणजे माहिती आहे, थिओ हा सुद्धा एक रूट वर्ड आहे. थिओ मीन्स काय माहिती आहे का? देवाशी संबंधित.
देव, भगवान, पण जो काही ईश्वर त्याला मानतो, देवाशी संबंधित जे आहे ते काय झालं? थिओ. हा रूट वर्डसुद्धा तुम्ही तुमच्या साईडला नोट डाऊन करून घ्या. थिओ, थिओ म्हणजे काय? देवाशी संबंधित. क्रॅसी, क्रॅसी म्हणजे तर आपल्याला माहिती आहे, रूल करणे म्हणजे देव जिथं राज्य करे, देवांचं राज्य, ते काय झालं आपलं? थिओ क्रॅसी झालं. समजलं? आता शेवटचा रूट वर्ड, शेवटचा रूट वर्ड काय? ॲक्वा किंवा वॉटर. ॲक्वाचा मिनिंग काय होतो? वॉटर होतो. आता इथं आपल्याला काय दाखवलेलं आहे? एक जार दाखवला आहे, त्याच्यामध्ये एक माशी दाखवली पाण्यामध्ये ठेवलेली, त्याला आपण काय म्हणतो? Aqua marine. Aquarium हे काय करतो आपण? आपण कधी कधी घरी शोपीससाठी छोटे छोटे मासे आणतो, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवतो, म्हणजे पाण्याची संबंधित जी गोष्ट आहे त्याला काय ॲक्वा. जसं की आपल्याला प्युरिफायर माहिती आहे, ॲक्वागार्ड किंवा ॲक्वा, असे या सिम्बॉलपासून काही पाण्याच्या याचे प्रोडक्ट पण आहेत. म्हणजे ॲक्वा म्हणजे काय झालं? पाण्याशी संबंधित. तर पहिला शब्द आपला काय? Aqua marine. Aqua marine म्हणजे काय माहिती आहे का? मराईन, मराईन हा सुद्धा काय झाला? एक रूट वर्ड झाला. मराईनचा अर्थ काय होतो? समुद्र. मराईनचा अर्थ होतो समुद्र, समुद्राशी संबंधित म्हणजे मराईन. मग ॲक्वा मराईन, समुद्रामध्ये जे खडे वगैरे सापडतात ते काय झाले? ॲक्वा मराईन, पाण्याच्या आतमध्ये सापडतात. म्हणजे समुद्रातील खडा म्हणजे काय झाला? ॲक्वा मराईन. आता हे जे आपल्याला इथं फोटो दाखवला तो काय? ॲक्वारियम, म्हणजे त्या मत्स्यालय, म्हणजे ज्याच्यामध्ये पाण्यामध्ये मासे साठवले जातात आणि मासे कशामध्ये राहतात? पाण्यामध्ये राहतात. मग ते काय झालं? ते ॲक्वारियम झालं. तिसरं काय? ॲक्वा डक्ट. आता ॲक्वा तर सर्वांना माहिती आहे, ॲक्वा मीन्स वॉटर, डक्ट म्हणजे काय? डक्ट हा सुद्धा एक रूट वर्ड झाला. डक्ट म्हणजे काय? कंडक्ट असं पण म्हणू शकतो आपण. कंडक्ट करणे म्हणजे काय झालं? वाहून नेणे एखादी गोष्ट. डक्ट काय झाली? डक्ट म्हणजे पॅसेज झाला की ज्याच्या थ्रू आपण वाहून नेऊ शकतो. जसं की पाणी, पाणी कशा थ्रू आणतो? पाईप. पाईपला सुद्धा काय म्हणतो आपण? डक्ट म्हणतो. म्हणजेच काय झाला? हा डक्टसुद्धा एक रूट शब्द झाला. आणि ॲक्वा डक्ट म्हणजे ज्याच्यातून की आपण पाणी वाहून नेणारा जो नळ असतो त्याला काय म्हणतो? ॲक्वा डक्ट म्हणतो. तर बघा, आपण ओव्हरऑल या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे, टोटल किती बघितले? एक तर ग्राफ, फोबिया, स्पेक, क्रॅसी आणि ॲक्वा हे रूट वर्ड बघितले. यासोबत तुम्हाला इथं दिलेले एक्झाम्पल्स 3 3 3 आहेत, म्हणजे 3 1 3, 3 2 7, 3 2 3 4 3 5 15. म्हणजे ह्या 5 रूट वर्डपासून तुम्ही 15 दुसरे शब्द शिकले. 15 तर शिकले शिकले, याच्यापासून आणखीन काहीतरी तुम्हाला 15 ते 20 तरी दुसरे पण सापडतील याच रूट वर्डपासून तयार झालेले, ते पण तुमच्या लक्षात आले. तसं याच्यामध्ये मी तुम्हाला काही डेमो, ब्युरो, थियो, त्याच्यानंतर डक्ट व मराईन वगैरे असे जे काही दुसरे फोटो, हे काही दुसरे शब्द सांगितले, हे सुद्धा तुमचे कवर झाले. म्हणजे तुम्ही बघा 5 रूट वर्ड म्हणजे तुम्ही जर एक रूट वर्ड पाठ केला तर मिनिमम 5 शब्द पाठ होतात. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, मी तुम्हाला आणखी 7 ते 8 व्हिडिओ घेऊन त्याच्यामध्ये मॅक्झिमम जे महत्त्वाचे रूट वर्ड आहे, जे मोस्टली आपल्याला एक्झाम ओरिएंटेड पण असतील आणि महत्त्वाचे असतील, त्यांच्यासाठी पण ते रूट वर्ड कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल.
I hope की तुम्हाला हा पूर्णपणे हा लेक्चर व्यवस्थित समजला असेल आणि तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला नक्कीच कळवा. त्यासाठी जे आपल्या खाली लिंक दिलेले आहेत की तुम्ही आपल्याशी कशा प्रकारे कनेक्ट होऊ शकता. आपल्या यूट्यूबच्या चॅनलला भेट देऊन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरही तुम्ही आपल्याला जॉईन होऊ शकता. आणि तसेच तुम्हाला जे तुम्ही बनवलेले आहे त्याच्यावर मी तुम्हाला जसं की अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या रूट वर्डपासून तुम्ही सेंटेन्सेस बनवा आणि आपल्या फेसबुकच्या पेजला शेअर करा. फेसबुक पेजला आपल्या ह्या Exam Guide 247ला भेट द्या आणि त्यावर मला सेंड करा. म्हणजे मी तुम्हाला त्याच्यात काही करेक्शन्स वगैरे असतील किंवा आणखी काही मदत हवी असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद. जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर बाकीच्या व्हिडिओसाठी आजच सबस्क्राईब करा.